पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. इतिहासाचे अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांनी या मागणीला विरोध केला आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. पुणे शहरामध्ये जो नामांतराचा जो उद्रेक झालेला आहे, तर याच्यामध्ये सर्वात प्रथम मध्यंतरी पुणे आणि सोलापूर विभागाची रेल्वेची बैठक बोलावण्यात आली होती आणि या रेल्वेच्या बैठकीदरम्यान भाजपच्या खासदार मेघा कुलकर्णी यांनी जो थोरले बाजीराव पेशवे यांचं पुणे स्टेशनला नाव देण्यात यावं या संदर्भात मागणी केली होती आणि ही मागणी करताच पुणे शहरातील अनेक पक्ष असतील, संघटना असतील, संस्था असतील यांनी तीव्रपणे विरोध केलेला आहे आणि या विरोधामध्ये अनेक महापुरुषांचे, महामातांची नावं यामध्ये सुचवण्यात आलेली आहेत. या नावांचा आपण पुणे स्टेशनला नावं द्यावीत असं अनेक संघटना, पक्ष, संस्थांनी सांगितलेलं आहे. आज आपल्या सोबत इतिहासाचे अभ्यासक श्रीमंत कोकाटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कोकाटे सर, जय जिजाऊ. आपण आज लॉर्ड बुद्धा टीव्हीला वेळ दिलेला आहे. काय सांगताल आज, म्हणजे आता अशी परिस्थिती आहे पुणे शहरामध्ये की जो नामांतराचा जो भडका उडाला आहे, तर या भडक्यामध्ये अनेक पक्ष आहेत, संघटना आहेत आणि बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये आंदोलनं देखील केलेली आहेत. कोणी महात्मा फुलेंचं नाव घेत आहे, कोणी शाहू महाराजांचं नाव घेत आहे. काय सांगताल या संदर्भात, काय नेमकं आपली प्रतिक्रिया असेल?
आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपली परंपरा ही कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. आपण ज्या पुणे शहरामध्ये राहतो हे पुणे शहर अत्यंत ऐतिहासिक शहर आहे. पुन्नक, पुनवडी ते पुणे असा ऐतिहासिक प्रवास पुणे शहराचा आहे. पुणे शहर म्हणजे आपल्या देशातील महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र आहे, आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे आणि जागतिक स्तरावरचं IT centre आहे. पण आज आपण पुण्याचे भव्य दिव्य उत्तुंग स्वरूप पाहतो, हे मध्ययुगीन काळामध्ये असं नव्हतं. आदिलशाहचा सरदार मुरार जगदेवनी पुण्यावरती हल्ला केला, पुणे उद्ध्वस्त केलं आणि आदिलशाहनी गाढवाचा नांगर फिरवून पुणे बेचिराग केलं. या ठिकाणची प्रजा परागंदा झाली. इथले सगळे कष्टकरी, कामकरी, शेतकरी जे होते ते सगळे निघून गेले. इथून पुढे मानववस्था होणार नाही अशी दहशत आदिलशाहने निर्माण केली. त्या काळामध्ये राजमाता जिजाऊ बाल शिवबाला घेऊन पुण्यात आल्या. कारण पुणे, सुपे, बारामती, चाकण, इंदापूर हा भाग म्हणजे शहाजीराजांच्या जहागिरीचा भाग. आणि पुणे या ठिकाणी आदिलशहानं जो उच्छाद मांडला होता आणि इथल्या प्रजेला जो त्रास दिलेला होता, त्यामुळे परागंदा झालेल्या प्रजेला अभय देणं यासाठी शहाजीराजांनी जिजाऊ आणि बाल शिवबाला पुण्याच्या दिशेला पाठवलं. 1647 नंतर जिजाऊ आणि शिवबा पुण्यात आले आणि या ठिकाणी ज्या पुणे पुनवडीवरती आदिलशहानं गाढवाचा नांगर फिरवला होता, त्या पुण्यामध्ये येऊन जिजाऊनी बालशिवबाला घेऊन सोन्याचा नांगर फिरवला. इथल्या रयतेला अभय दिलं. इथले जे कष्टकरी, कामकरी, शेतकरी, मजूर जे काही मावळे होते त्या सगळ्यांना बोलावून घेतलं, त्यांना संरक्षण दिलं, अभय दिलं, जीवनाची सुरक्षा दिली आणि त्यामुळे उद्ध्वस्त झालेलं पुणे या ठिकाणी पुन्हा वसलं. म्हणजे या पुण्याचा जीर्णोद्धार करण्याचं ऐतिहासिक काम केलं राजमाता जिजाऊंनी. म्हणून आज पुण्याचा कायापालट झाला, जागतिक स्तरावरचं आपल्या राष्ट्रातलं अत्यंत महत्वाचं शहर झालं, शैक्षणिक केंद्र, सांस्कृतिक राजधानी, IT क्षेत्र. तर या पुण्यामध्ये जो पाया घातला आधुनिकीकरणाचा, तो राजमाता जिजाऊंनी घातला आणि त्यामुळे स्वाभाविकपणे या पुणे शहराला जिजाऊंचं नाव, पुणे जिल्ह्याला जिजाऊंचं नाव आणि पुणे रेल्वे स्थानक, ज्या पुण्याची स्थापना राजमाता जिजाऊंनी केली, जीर्णोद्धार केला, त्यांचंच नाव देणं हे संयुक्तिक आहे. कारण आपण भारतीय परंपरेतले लोक, कृतज्ञता व्यक्त करणारे लोक आहोत आणि आपल्या मातोश्रीच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं भारतीय रेल्वे विभागाला आम्ही विनंती करतो की या पुणे रेल्वे स्थानकाचं नामकरण राजमाता जिजाऊ रेल्वे स्थानक असं केलं पाहिजे. ही केवळ श्रीमंत कोकाटेंची मागणी नाही, ही पुण्याच्या जनतेची मागणी आहे. महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे की सरकार निश्चितपणे राजमाता जिजाऊ यांचं नाव देऊन कृतज्ञता व्यक्त करेल.
नक्कीच आज तसं पाहायला गेलं तर मा जिजाऊ ह्या पुण्यामध्ये आल्या, पुण्यामध्ये जो सोन्याचा नांगर जो फिरवला आणि नक्कीच त्याच्यानंतर पुणे हे पुन्हा उभं राहिलेलं आहे. पुन्हा पुण्याला नवीन स्वरूप मा जिजाऊंमुळे मिळालेलं आहे. परंतु आतापर्यंत आपण पाहत आलोत की पुणे हे भट ब्राह्मणांचं जे समजलं जात होतं, नावाजलं जात होतं आणि या भट ब्राह्मणांनी पुण्यामध्ये अनेक कारस्थान केलेली आहेत. अनेक म्हणजे एक साधं उदाहरण जर म्हणायला गेलं तर जो आपण गावठाण आहे, या गावठाणमध्ये भांबुर्डीमधून आहे, तर या ठिकाणी अगदी शिवाजी महाराजांचा पुतळा देखील बसवण्यासाठी यांनी विरोध केला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये असताना आपण पुण्यामधली जी पुणेकर लोक आहोत, तर ह्या पुणेकरांनी या ठिकाणी विरोध दर्शवलाच पाहिजे होता. काय अशी नेमकी परिस्थिती आहे आणि कशी जी पेशव्यांची जी मागणी येते ही कशी धाडसाने येते, काय नेमकं असेल याच्यात?
या पाठीमागची कारणमीमांसा आपण जर का लक्षात घेतलं तर वर्चस्ववाद. ज्या राज्यसभेच्या खासदार माननीय प्राध्यापिका मेधा कुलकर्णी आहेत, त्यांनी बाजीराव पेशवे यांचं नाव देवाशी मागणी केलेली आहे. बाजीराव पेशवे शूर होते, स्वामी भक्त होते, शाहू महाराजांचे निष्ठावान सेवक होते. त्यांनी पराक्रम गाजवला, त्यांच्या पराक्रमाबद्दल दुमत असायचं कारण नाही. पण एकटे बाजीराव होते का? अहो, इथले मावळे लढले. शाहू महाराजांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजीराजांचं जे स्वप्न होतं की अहत तंजावर तहत पेशावर, ते पूर्ण स्वप्न शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम छत्रपती शाहू महाराज संभाजी पुत्र यांनी केलं. आणि त्यांच्याच काळात रघुजी भोसले ढाक्यापर्यंत गेले, फतेहसिंग भोसले तामिळनाडूपर्यंत गेले, दमाजी गायकवाड दाभाडे गुजरातपर्यंत गेले, मानाजी पायगुडे अटकेपार गेले, मल्हारराव होळकर आणि महादजी शिंदे इंदोर, ग्वाल्हेर, दिल्लीपर्यंत गेले. म्हणजे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजीराजांच्या जिजाऊंच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्याचा विस्तार जो देशभर झाला तो शाहू महाराजांच्या काळामध्ये झाला. त्या अनेक सैनिकापैकी एक सैनिक म्हणजे बाजीराव पेशवे आहेत. त्यांच्या पराक्रमाबद्दल कोणाला संशय असायचं कारण नाही. म्हणजे मेधा कुलकर्णी म्हणतात की बाजीरावांच्या नेतृत्वाखाली लढले, छत्रपतींच्या नेतृत्वाखाली सगळे लढले ना, तुम्ही नेतृत्व पण पळवून घेऊन चाललात. आणि त्यामुळे ज्यांनी पुन्हा वसवलं जिजाऊंनी, या मध्ययुगीन काळामध्ये आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो, ही प्रेरणा मध्ययुगीन काळामध्ये भारतीयांच्या विशेषतः महाराष्ट्र जनतेच्या मनामध्ये निर्माण केली ती राजमाता जिजाऊंनी शिवरायाने. जिजाऊंनी शिवरायाने आपल्या राज्यात कधी भेदभाव केला नाही. हा मराठा, तो माळी, हा धनगर, हा मातंग, हा बौद्ध असा कुठलाही भेदभाव केला नाही. 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन रयतेचं स्वराज्य, भूमिपुत्रांचं स्वराज्य राजमाता जिजाऊंनी निर्माण केलं. म्हणून या महापुरुषामुळेच पुढे अनेक शूरवीर निर्माण झाले. म्हणून आपण मुळाला कधी विसरू नये, आपल्या आई वडिलाला कधी विसरू नये. तुका म्हणे माय बापे अवघे देवाचीच रूपे, आई वडील तुझ्यापाशी कशाला करतो काशी. आईला विसरू नये कधी. जिजाऊ आपल्या सगळ्यांच्या मातोश्री आहेत आणि त्यांना विसरून तुम्ही डायरेक्ट पेशव्यांचं नाव. बाजीराव पेशवे जर का वजा केले तर अभिमान बाळगाव अशी पेशवाई नाही. पेशवाईनी काय नंगानाच केला, इथल्या स्त्रियांचा कसा छळ केला, इथल्या शूद्रातिशूद्रांचा कसा छळ केला हे वाचा जरा इतिहासामध्ये. मेधा कुलकर्णी मॅडम, तुम्ही अभ्यास करा. तुम्ही अभ्यास जर केला असता तर तुम्ही असं निराधार वक्तव्य केलं नसतं. तुमची मानसिकता जातीयवादी आहे. तुमच्या मुखामध्ये जिजाऊंचं नाव नाही आलं, तुमच्या मुखामध्ये पेशव्यांचं नाव आलं. ही तुमची वर्णवर्चस्वादी आणि जातीय मानसिकता दिसती. तुमची द्वेषभावनेनं तुम्ही बोलत आहात आणि जातीय वर्चस्वादी मानसिकतेतून पेशव्यांची जी मागणी येते ती जातीय वर्चस्वादी मानसिकतेतून येते आणि ती त्यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. परंतु मला कल्पना आहे की महाराष्ट्रातील जनता राजमाता जिजाऊ यांच्या नावाशी ठाम आहे. आणि मला आणखीन एक विचारायचं आहे की बाजीराव पेशवे यांचं नाव रेल्वे स्टेशनला द्यावं ही मागणी व्यक्तिगत माननीय खासदार प्राध्यापिका मेधा कुलकर्णी यांची आहे का भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची आहे, हे स्पष्ट करावं ना. पक्षाने पण स्पष्ट करावं आमची मागणी आहे, त्यांची व्यक्तिगत मागणी आहे का पक्षाची मागणी आहे? मला चांगली कल्पना आहे की ही त्यांची व्यक्तिगत मागणी असू शकते, ही काय कुठल्या एका विशिष्ट पक्षाची मागणी असू शकत नाही. कारण सगळ्याच पक्षात शिवप्रेमी आहेत, सगळ्या जाती धर्मामध्ये शिवप्रेमी आहेत. त्यामुळे त्यांनी जाहीर करावं की पक्षाची मागणी आहे का त्यांची व्यक्तिगत मागणी आहे. अहो, राजमाता जिजाऊ एक आदर्श माता, क्रांतिकारक महिला आहेत आणि तुम्ही पण महिला आहात, संसदेमध्ये भाषण करता तुम्ही. महिलेने किमान महिला असणाऱ्या कर्तृत्वान जिजाऊंची मागणी करायला पाहिजे ना. म्हणजे मेधा कुलकर्णी यांची जशी जाती वर्चस्वादी मानसिकता आहे तशीच पुरुषसत्ताक मानसिकता आहे. त्यांच्या मुखामध्ये बाजीराव पेशवेचं नाव आलं, जिजाऊंचं नाव आलं नाही. यातून त्यांची जातीवादी मानसिकता, वर्चस्वादी मानसिकता आणि पुरुषसत्ताक मानसिकता स्पष्टपणे दिसते आणि महाराष्ट्रातील सुज्ञ जनता कधी खपवून घेणार नाही.
नक्कीच आपण म्हटल्याप्रमाणे जो इतिहास आपल्याला लाभलेला आहे, आपल्या पुण्याला इतिहास खरा तर लाभलेला आहे आणि मा जिजाऊंचा हा इतिहास खूप मोठा इतिहास आहे. त्याला अशी कुठली तोड नाहीये. जर आपल्याला खरोखरच पुण्याला जर नाव द्यायचं असेल तर आपल्याकडे अनेक महामाता आहेत, अनेक महापुरुष आहेत की खरोखर त्यांनी पुण्याला घडवलेलं आहे, पुण्याला काहीतरी दिलेलं आहे आणि पुण्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्च केलेलं आहे. अशा अनेक महामाता असतील, महापुरुष असतील.
आज या निमित्ताने का होईना, परंतु आज आपण या गोष्टीवर विचार करतो की पुण्याला महामातांचं, महापुरुषांचं नाव देण्याची गरज आहे आणि याच्या माध्यमातून ज्या खासदार आहेत, मेधा कुलकर्णी आहेत, यांनी जो पेशव्यांचं नाव पुढे करून त्यांनी खरोखरच जो जातीवाद आहे हा जातीवाद त्यांच्या ह्याच्यातून स्पष्ट दिसत आहे. आज आपल्या समोर श्रीमंत कोकाटे सर, आपण जो वेळ दिला लॉर्ड बुद्धा टीव्हीला त्याबद्दल खरोखरच आपण धन्यवाद आहे. आणि आपण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कुठपर्यंत जात आहे, कितपत लांबवत आहे आणि काय ह्या प्रश्नाला वळण मिळत आहे हे आपण पाहत राहू. आपण पाहत आहात लॉर्ड बुद्धा टीव्ही, पुणे.